नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 17 जून 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3200 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2310 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2800 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,498 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,650 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6270 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3885 रुपये. पुढील पीक आहे धने. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7500 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 7800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7800 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4480 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.